राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय, पोटहिस्सा हद्द कायम. बिनशेती गुंठेवारी संयुक्त भूसंपादन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी व सीमांकन आणि मालकी हक्कासाठी अत्यावश्यक असणारी मोजणी प्रक्रिया आता जलद गतीने पूर्ण होणार. तर शेतकरी बांधवांनो, मोजणी प्रकरणाचा 30 दिवसात निपटारा करण्यासाठी परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करणार अधिसूचना या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे. तर अधिसूचना हेतू पूर्वी जमिनीच्या सीमारेषा व सीमा चिन्हाबाबतच्या कामात जसे मोजणी, दुरुस्ती, पडताळणी इत्यादी केवळ जिल्हा निरीक्षक, डिस्ट्रिक्ट इन्स्पेक्टर यांनाच अधिकृत मान्यता होती. आता या दुरुस्तीने लायसन्स्ड सर्वेअर, शासनाने मान्यता दिलेली परवाना प्राप्त सर्वेक्षक यांनाही या प्रक्रियेत सहभागी होण्याची आणि काम करण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे सीमारेषा निश्चित किंवा दुरुस्तीची कामे केवळ शासकीय कर्मचाऱ्यापुरती मर्यादित न राहता शासनमान्य सर्वेक्षकांकडूनही केली जाऊ शकतील. संदर्भ शासन ठराव. ही दुरुस्ती 3 ऑक्टोबर 2011 रोजीच्या शासन ठरावावर आधारित आहे, ज्याद्वारे लायसन्स्ड सर्वेअरच्या मान्यतेबाबत निकष ठरवले गेले होते. आता या अधिसूचनेद्वारे त्या मान्यताप्राप्त सर्वेक्षकांना अधिकृत कायदेशीर अधिकार देण्यात आलेले आहेत. आता याचा प्रत्यक्ष परिणाम जिल्ह्यातील राजस्व नकाशा व सर्वेक्षण कामाची गती वाढेल. नागरिकांना जमिनीच्या सीमेबाबतचे काम जलद गतीने व पारदर्शक पद्धतीने करता येईल. शासन विभागावरचा एकट्याचा भार कमी होईल. शासन व खाजगी परवाना प्राप्त सर्वेक्षक यांच्यातील समन्वय वाढेल. व्यावहारिक उपयोग. आता पुढे जमिनीची मोजणी, सीमारेषा दुरुस्ती, फेरमोजणी इत्यादी कामे करताना जिल्हा निरीक्षक किंवा शासनमान्य लायसन्स्ड सर्वेअर या दोघांपैकी कोणत्याही अधिकाऱ्याने केलेले मोजमाप शासन नियमानुसार वैध मानले जाईल. निष्कर्ष. ही सुधारणा ही एक प्रशासनिक सुलभता व पारदर्शकतेसाठी केलेले पाऊल असून ग्रामीण व नागरी भागात सीमारेषा संबंधित कामे अधिक वेगाने आणि तांत्रिक अचूकतेने पार पडण्यास मदत करेल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.